नमस्कार मित्रांनो, New GK Guru चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, CTET pass व्हायचे असेल तर एक तुमच्यासाठी महत्त्वपूर्ण व्हिडिओ मी घेऊन आलेलो आहे. हा व्हिडिओ नक्कीच पूर्ण बघा, जेणेकरून तुम्हाला परीक्षेत जास्तीत जास्त गुण या व्हिडिओमार्फत भेटणार आहेत. बघा मित्रांनो, तुमच्यासाठी काही ट्रिक आणलेल्या आहे. या ट्रिकचा वापर करून तुम्ही परीक्षेत जास्तीत जास्त मार्क मिळवू शकणार आहात. बघा मित्रांनो, चला व्हिडिओ सुरू करूया. परीक्षेत जाण्या अगोदर सर्वात अगोदर तुम्हाला एक महत्त्वाचा मुद्दा लक्षात ठेवायचा आहे की काय करावे जेणेकरून आपण परीक्षा पास होऊ शकतो आणि काय नाही करावे जेणेकरून परीक्षेत आपण नापासही होऊ शकत नाही. तर हा मुद्दा तुम्ही लक्षात ठेवायचा. आता ट्रिक नंबर 1 बघा. कुठलाही क्वेश्चन असेल मित्रांनो, त्या क्वेश्चनचे आन्सर देताना सुरुवातीला तुम्हाला विद्यार्थ्याला घ्यायचे, म्हणजे विद्यार्थ्याचा विचार तुम्हाला सर्वात अगोदर करायचे आहे, मग तुम्हाला शिक्षकाचा विचार करायचे. जर तुम्ही विद्यार्थ्याला वाचवले तरच तुम्ही स्वतः वाचणार आहेत. म्हणून मित्रांनो, कुठलाही क्वेश्चन असेल त्या क्वेश्चनचे आन्सर देताना सर्वात अगोदर तुम्हाला विद्यार्थ्याचा विचार करायचा आहे. त्यानंतर मित्रांनो, ट्रिक नंबर 2 बघा, पॉझिटिव्ह आणि निगेटिव्ह वर्ड्स. म्हणजे तुम्हाला जे प्रश्न विचारले जातात त्यामध्ये सकारात्मक आणि नकारात्मक क्वेश्चन ओळखायचे आणि त्या पद्धतीने तुम्हाला उत्तर द्यायचे. जर पॉझिटिव्ह क्वेश्चन असेल तर त्याचे आन्सर पॉझिटिव्ह द्यायचे, निगेटिव्ह क्वेश्चन असेल तर आन्सर निगेटिव्ह द्यायचे. आता यामध्ये बघा मित्रांनो, पॉझिटिव्ह आणि निगेटिव्ह क्वेश्चन असतात, याचे काही वर्ड्स असतात. ते वर्ड्स जर तुम्ही एकदा पाठांतर करून घेतले तर तुम्हाला ते वर्ड्स परीक्षेत ज्या ठिकाणी दिसले त्या वर्ड्सचा वापर करून तुम्ही जास्तीत जास्त गुण परीक्षेत प्राप्त करू शकतात. आता बघा, पॉझिटिव्ह वर्ड्स पाहूया. यामध्ये तुम्हाला आहेत बघा मित्रांनो, अवसर देना, प्रोत्साहन देना, चर्चे में शामिल करना, करके सीखना, सीखने देना, तसेच सृजनात्मकता, त्यानंतर मित्रांनो प्रेरित करना, त्यानंतर बघा अजून आहेत मातृभाषा का स्वीकार करना, कारण का पता लगाना, गतिविधियों में अर्थपूर्ण अधिगम, तसेच मित्रांनो भावपूर्ण चित्र, भ्रमण, विभिन्न गतिविधियों में शामिल होना, त्यानंतर हस्तपरक गतिविधियाँ आणि बाल केंद्रित. हे तुमचे पॉझिटिव्ह वर्ड्स आहेत. याचे स्क्रीनशॉट घेऊन तुम्ही याचे पाठांतर करून घ्या. ज्या ठिकाणी तुम्हाला पॉझिटिव्ह क्वेश्चनमध्ये हे शब्द दिसले तिथे टिक मार्क करायचे आणि पुढे जायचे. बघा मित्रांनो, कधी कधी एकाच क्वेश्चनमध्ये दोन पॉझिटिव्ह वर्ड्ससुद्धा किंवा दोन निगेटिव्ह वर्ड्स तुम्हाला दिसू शकतात. तर बघा मित्रांनो, ज्या ठिकाणी तुम्हाला पॉझिटिव्ह वर्ड्स अशा ठिकाणी म्हणजे डबल दोन आन्सरमध्ये जर दोन पॉझिटिव्ह वर्ड्स दिसले तर त्या ठिकाणी तुम्हाला लॉंग आन्सरचा विचार करायचा. जे लॉंग आन्सर असेल ते आन्सर द्यायचे आणि पुढे जायचे. तसेच मित्रांनो निगेटिव्ह वर्ड्स पाहूया. बघा निगेटिव्ह वर्ड्स आहे कठोर नियम, व्याकरण रटना, वर्ण करना, पिटना, परामर्श त्रुटिया, कंठस्थ करना, व्याख्या करना, दंड देना, प्रधानाचार्य से शिकायत करना, त्यानंतर बल देना, शिक्षक केंद्रित, हतोत्साहित, उच्च शिक्षण, लैंगिक असमानता, नंबर कम देना, पुस्तक केंद्रित आणि निष्क्रिय आणि ग्रेड अंक. बघा मित्रांनो, हे तुमचे निगेटिव्ह वर्ड झाले. निगेटिव्ह वर्डसुद्धा तुम्ही पाठांतर करून घ्या. हे जे तुम्ही लक्षात ठेवले तर या पद्धतीने तुम्ही पॉझिटिव्ह आणि निगेटिव्ह क्वेश्चन ओळखून त्याचे निगेटिव्ह आणि पॉझिटिव्ह आन्सर तुम्ही देऊ शकणार आहे. बघा मित्रांनो, या ट्रिकचा वापर करून जास्तीत जास्त विद्यार्थी परीक्षेत पास झालेले आहेत त्याच्या अगोदरसुद्धा, म्हणून या ट्रिकचा वापर तुम्ही नक्कीच परीक्षेत करायचे आहे. कारण की मित्रांनो आता खूप कमी दिवस राहिलेले आणि या कमी दिवसात तुम्ही जास्त अभ्यास करू शकत नाहीत, जे म्हणून मित्रांनो ही ट्रिकचा वापर तुम्ही परीक्षेत करायचे आहे. तसेच मित्रांनो या बरोबर तुम्ही जे महत्त्वाचे पॉईंट आहेत जसे PIJ, Kohlberg, Vygotsky, त्यानंतर NCP 2005, मूल्यांकन, बुद्धी, तसेच मित्रांनो अनुवंशिकता, वातावरण अधिगम, हे जे पॉईंट आहे याची माहिती तुम्ही वाचून घ्यायची, कारण की या संदर्भात सुद्धा जास्तीत जास्त प्रश्न परीक्षेत विचारले जातात. तसे मित्रांनो आता या ट्रिकचा वापर तुम्ही मराठी किंवा हिंदी किंवा इंग्रजीमध्ये तुम्हाला जे पॅसेज विचारले जातात त्या ठिकाणी या ट्रिकचा वापर करायचा नाही आहे, कारण की मित्रांनो ते जे क्वेश्चन असतात ते तुम्हाला पॅसेजच्या अनुसरूनच विचारले जातात, म्हणून तुम्हाला पॅसेज वाचूनच त्याचे आन्सर द्यायचे, त्या ठिकाणी या ट्रिकचा वापर करायचा नाही आहे. तर मित्रांनो अशा पद्धतीने तुम्हाला व्हिडिओ नक्की समजला असेल. फक्त मित्रांनो दोन पॉईंट लक्षात ठेवायचे, एक म्हणजे क्वेश्चनचे आन्सर देताना विद्यार्थ्याला सर्वात अगोदर घ्यायचे, मग शिक्षकाचा विचार करायचे, म्हणजे सुरुवातीला तुम्हाला विद्यार्थ्याचा विचार करायचे, मग नंतर शिक्षकाचा विचार करायचे. त्यानंतर मित्रांनो पॉझिटिव्ह क्वेश्चनचे पॉझिटिव्ह आन्सर, निगेटिव्ह क्वेश्चनचे निगेटिव्ह आन्सर. बस मित्रांनो हे पॉईंट लक्षात ठेवा आणि जे पॉझिटिव्ह वर्ड्स आहे, निगेटिव्ह वर्ड्स आहे हे तुम्ही पाठांतर करून ठेवा आणि परीक्षेत सर्व विद्यार्थ्याचे चांगल्या गुणाने प्राप्त व्हा, सॉरी चांगल्या चांगल्या गुणांनी ते पास व्हा मित्रांनो. तर मित्रांनो नक्कीच तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल आणि अशाच पद्धतीचे व्हिडिओ प्राप्त करण्यासाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि मित्रांनो हे व्हिडिओ जास्तीत जास्त आपल्या मित्रांपर्यंत पोहोचवा, जेणेकरून त्यांनाही परीक्षेत या व्हिडिओचा उपयोग त्यांना परीक्षेत होऊ शकतो. म्हणून मित्रांनो त्यांनासुद्धा हे व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद मित्रांनो.